मिरज तालुक्यातील कांचनपूर ग्रामपंचायतीकडून छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान करण्यात आल्याचा आरोप गावातील काही कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की मिरज तालुक्यातील कांचनपूर ग्रामपंचायतीमध्ये शासनाच्या आदेशानुसार तरी छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी होणे अपेक्षित होते. मात्र काही कार्यकर्त्यांच्या लक्षात ही बाब आल्यानंतर त्यांनी याबाबत ग्रामपंचायतीमध्ये उपस्थित ग्रामसेविका यांना विचारणा केल्यानंतर दुपारी 2 वाजताच्या सुमारास जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सरपंच, उपसरपंच तसेच एकही ग्रामपंचायत सदस्य उपस्थित नव्हता असे कार्यकर्त्यांनी सांगितले. तसेच याबाबत ग्रामसेविका यांनी कोणत्याही सदस्याला ग्रामपंचायतीने जयंती साजरी करायची आहे म्हणून नोटीस काढली नसल्याचं कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आले. मात्र नोटीस काढल्याशिवाय जयंतीला उपस्थित राहायचं नाही असा कुठे नियम आहे का, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित करण्यात येत आहे. मलिदा वाटपाच्या वेळी कसे सर्वजण हजर असतात, मात्र शूरवीर संभाजी महाराज यांच्या जयंतीचं भान नाही हे दुर्दैव आहे असं काही कार्यकर्त्यांनी खासगीत बोलताना सांगितलंय. शिवाय ग्रामसेविका या 45 जयंती साजऱ्या करायच्या आहेत अशा शब्दात यावेळी बोलल्या असल्याचे गावातील युवा कार्यकर्ते अजय पाटील यांनी सांगितलंय. त्याबाबतचा व्हिडिओ त्यांनी उदयवार्ता न्यूजकडे पाठवलाय.
आणि पेढे बिडे.
काय 2 वाजल्या, तुम्ही आता जयंती करणार?
आणि हे, तुम्ही करायला येत नाही बरं सकाळ सकाळ तुम्हाला.
तुम्ही आता ग्रामसेवक तुम्ही आणि सरपंच नाहीत, उपसरपंच नाहीत.
तेच की. काय कारण मी पत्र देऊन ठेवते आणि तुम्ही मग काय करा, पुढच्या आठवड्यात मग ते फॉलोअप घेऊन
आत्ता मांडायला लागल्यात.
हा.
आत्ता मांडायला लागल्यात.
झालं ना तयारी तर. अरे फक्त ही औपचारिकता चालू आहे.
पुढे कुठं चाललं चप्पल घातली.
लय लवकर चालू आहे. 45 जयंत्या करायच्या, 45.
अहो होय की मॅडम, मग नाही केलेली बरी की 2 वाजता तर कशाला करताय तुम्ही?
का नाही केलेली कसं?
मग 2 वाजता कशाला करायला लागलाय?
आम्ही आता काम आहे, तुम्हाला समजत नाही का येऊन करायला? तुम्हाला सांगायला लागते ना ऑफिसमध्ये येऊन करायला पाहिजे.
अहो पण सरपंचांनी येऊन सांगायला पाहिजे, डेप्युटी सरपंचांनी येऊन सांगायला पाहिजे जयंती आहे.
रेकॉर्ड सरपंच कामाला कुठंतरी नाना गेल्या समजत.
तुम्ही करताय ना.